हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणता ना अंधाराचं कुठं घेऊन चाललाय, तर भावांनो आपण आज पहाटच चाललो पाणी आणायला, कारण चार वाजता त्या हापशीला पाणी येतं, येळाचं डबल पाणी येत नाही, त्याच्यामुळे पहाटच चाललो होतो आपण. अंधार लय पडलाय भावांनो. तर आपण चाललो आता धुमचालेवर, आपला काका गेले तर ट्रॅक्टर घेऊन. चला आपण आता धुमचालेला चालू करून झापूक झुपूकमध्ये जाऊ. तर भावांनो काल आपला ब्लॉग आला नाही काल, कारण मी कामात होतो. दररोज म्हणतोय ब्लॉग बनवून बनवून, पण भावांनो समजून घ्या तुम्ही आता, थोडंफार होतं मग. तर भावांनो आज पहाटे इतकं खतरनाक वातावरण झालंय, इतकं आभाळ आलंय भावांनो की असं वाटतं की आपण ढगातच चाललो. आज वाटतंय असं की पाऊस येईन, पाऊस यायला पाहिजे भावांनो, कारण पेरण्या बिरण्या करायच्यात आपल्याला, तुम्हाला खुश करायचे, मला लई खतरनाक ब्लॉग बनवायचे आपल्याला. फक्त सपोर्ट करा भावांनो, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुमचा सपोर्ट कायम असाच आपल्या संग राहून दे बस. तर बोलता बोलता आपण आपल्या ट्रॅक्टरपाशी आलो. हे आपलं आहे समोरचं ट्रॅक्टर. चला आता जाऊ, आता याला ओव्हरटेक मारून जाऊ आपण झापूक झुपूकमध्ये. तर भावांनो चला आपण आपल्या जिथं पावसाचं होतं तिथं पावासलो. हे आहे सकाळचं वातावरण इथलं, मठा बसलं. हे आहे मंदिर बघा, देवांचं मंदिर आहे भावांनो. कसं आहे सकाळचं वातावरण. ही आहे हापशी बघा, हापशी कशी आहे भावांनो. चला आपला ह्याच हापशीून पाणी न्यायचं. तर हे आपली टार्जन आहे. चला आता पाणी येतं कसं बघू आपण त्या हापशीला. ऐ बाबा पाणी नाही तर मोकळंच नको पाठवू आपलं वापस. लय लांबून आलोय भावांनो मी, एक किलोमीटर कंप्लीट, दीड किलोमीटर आहे आमच्या घरापासून हे. तर पाणी आलं भावांनो, पाणी नाद करते काय आता फास्ट ट्रॅक्टर येईन तवर रापा रापा भरून घेऊ, मग भेटू भावांनो तुम्हाला. तोपर्यंत बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो ते कमेंट करून नक्की सांगा राव तुम्ही. तर आपलं ट्रॅक्टर पण आला आहे. चला आता ट्रॅक्टर रिवर्स लावून घेऊ, कॅन्डी भरू झापक झुपकमध्ये, मग भेटू तुम्हाला. तर भावांनो कॅन्डी वगैरे भरल्या तर आता जाऊ आपण. साडेसहा वाजले भावांनो, आपल्याला लय उशीर झाला आहे. आता आपण जाऊ मस्त तेराची पिटणी, नाद करते काय असं म्हणून तेरा कॅन्डी होत्या भावांनो आपल्या. बघा सकाळचं वातावरण कसं आहे, नाद करते काय. चला त्या कुत्र्याला केलं बाय. आता जाऊ आपण झापूक झुपूकमध्ये तेराची पेटणी. तर हे आहे मठ देवांचं मंदिर, बघा मंदिर कसं आहे. तर भावांनो पाऊस काळात तिथं इतकं खतरनाक वातावरण असतंय, नाद करते काय असं वातावरण असते भावांनो. चला तुमच्या बोलण्या बोलण्यात चाललो मी खाली. ऐ इकडं बाई, इकडं बाई, वर होय. चला भावांनो चला भेटू आपण तुम्हाला नंतर. आता मी जातो झापक झुपकमध्ये, नाद करते काय असं म्हणून. तर भावांनो आपण आलो आता घरी, आता आंघोळ बिंघोळ करू, मोकारून आंघोळ बिंघोळ करू भावांनो. तर वातावरण इतकं खतरनाक झालं आहे की पाऊस बिऊस येणार आहे वाटतं भावांनो. असं वाटतं की पाऊस येणारच आहे भावांनो, कारण वातावरण लय खतरनाक झालं आहे. तर दुसऱ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण काय दाखवणार आहोत माहिती आहे का भावांनो, काय दाखवणार तर गो आधी फुलं बघा, मग ध्यानात आणतो तुम्हाला काय दाखवणार होतो. तर हां भावांनो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे अख्खं संगमेश्वरचं मंदिर दाखवणार आहे, माझं घर दाखवणार आहे भावांनो. हे बघा फुलं बिलं, मला किती जमीन आहे काय आहे भावांनो, टोटल मी तुम्हाला सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे संगमेश्वर भगवान मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. लय खतरनाक आहे भावांनो, तुम्ही खुशच होणार आहे व्हिडिओ बघितले. पुढचा व्हिडिओ बघा. पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत बाय, भेटू आपण नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा पण नक्की.